कन्या सासुर्यासी जाये मागे परतोनी पाहे। तैसे जाले माझ्या जीवा केव्हा भेटसी केशवा। चुकलिया माये बाळ हुरू हुरू पाहे। जीवनी वेगळी मासोळी तैसा तुका म्हणे तळमळी। सासरी जाणारी मुलगी मागे वळून वळून पाहत असते. माझ्याही मनाची अवस्था अशीच झाली आहे. हे विठ्ठला केशवा, मला केव्हा भेटशील? जशी एक मुलगी सर्व काही आपले आई वडील सर्व आपलं बालपण सोडून सासरी जाताना मागे वळून पाहते की ती तिचं सर्व काही सोडून जात आहे, तशीच तुकाराम महाराजांना सुद्धा विठ्ठलाची आस लागलेली आहे. आईपासून चुकलेले बाळ हुरहुर करू पाहते, तसेच तुकाराम महाराज म्हणतात की पाण्या वाचून मासा जसा तडफडतो तसाच विठ्ठला मी तुझ्या वाचून तळमळत आहे. मला फक्त तुझ्या भेटीची आस लागलेली आहे.